बातमी भाजप संदर्भातील. भाजपच्या बैठकींचं सत्र सुरू आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी बैठक बोलावलेली आहे. रात्री आठ वाजता भाजपच्या सुकाणू समितीची बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच बैठकीला देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि सोबतच पंकजा मुंडे, आशिष शेलार, रावसाहेब दानवे यांच्यासह इतर महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. पक्षाची प्रदेश कार्यकारिणी झाल्यानंतर आता पक्षामध्ये चिंतन सुरू होणार आहे आणि त्याचमुळे आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ह्या बैठकीला महत्त्व प्राप्त झालंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, बैठकी संदर्भातील अपडेट.
नक्कीच तेजस, आपण बघितलं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज एक बैठक बोलवली आहे. आज रात्री आठ वाजता सागर निवासी भाजप समितीची बैठक बोलवण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी बैठक होणार असून देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीला चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, आशिष शेलार, रावसाहेब दानवे तसेच इतर महत्वाचे नेते या बैठकीला उपस्थित राहतील. आणि आपण बघितलं काल भाजप पक्षाची अधिवेशन अधिवेशन झालं पुण्यामध्ये आणि त्यानंतर आपण बघितलं ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये आपण बघितलं आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा केली जाणार आहे. तसंच या आढावा घेतला आहे आणि या लोकसभेमध्ये आपण म्हटलंय फरक होऊ नये यासाठी या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण म्हटलं कुठेतरी या बैठकीमध्ये जागा वाटपासंदर्भात देखील चर्चा केली जाईल.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.